नमस्कार, एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पंधरा जानेवारी रोजी होऊ घातलेल्या अमरावती महानगरपालिकेसाठी निवडणुकीसाठी अमरावती महानगरपालिका प्रशासन सज्ज झाले आहे. यामध्ये बावीस प्रभागातून सत्याऐंशी नगरसेवक निवडले जाणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आली. यात सहा लाख सत्याहत्तर हजार एकशे ऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. सत्याऐंशी नगरसेवकांपैकी चौवेचाळीस जागा महिलांसाठी राखीव, अनुसूचित जातीसाठी पंधरा जागा, अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आणि मागासवर्ग प्रवर्गासाठी तेवीस आरक्षित जागा करण्यात आल्या. पंधरा तारखेला होणाऱ्या मतदानासाठी आठशे शहात्तर मतदान केंद्र असणार आहे. मागील दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत तुलनेत एक लाख चौसष्ट हजार पाचशे बत्तीस मतदार वाढले आहे. तर सोळा जानेवारी रोजी अमरावतीच्या स्पोर्ट कॉम्प्लेक्स नवसारी येथे मतमोजणी होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण तयारी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने झाली असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
अमरावती शहराचे महानगरपालिका निवडणूक विषयक सूचना थेट देता येईल. सर्वप्रथम आपला जे कार्यक्रम आहे ते पंधरा डिसेंबर रोजीला जाहीर करण्यात आला आहे आणि तेव्हापासून आदर्श आचारसंहिता पण लागू झालेली आहे. याची आदर्श आद आचारसंहिता याची अंमलबजावणी आपण तेव्हापासूनच सुरू केली आहे. सगळे बॅनर होर्डिंग काढणे आणि इतर जे कार्यवाही आहे ते आपण सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर आपला जर महानगरपालिकाबद्दल आपण विचारला तर मतदार यादी जी आहे ते जे जुलै एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे विधानसभाची यादी होती त्याच यादीप्रमाणे आपली मतदार यादी तयार करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये नाव डिलिशन एडिशन ही जे विषय ते राज्य निवडणूक आयोगाच्या नस नसल्यामुळे फक्त नाव एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाला शिफ्ट आपण करण्याचा आपल्याकडे अधिकार आहे. म्हणजे ज्या लोकांनी त्यांचे नाव समावेश आहे आणि त्या नावाला एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाला शिफ्ट करायचा होता किंवा समजा प्रभागनिहाय मतदार यादीचं विभाजन करताना समजा एका व्यक्तीचं नाव चुकीने दुसऱ्या ठिकाणाला आले ऐसा करेक्शन इथे अपेक्षित होती. ही अपे जे करेक्शनसाठी आपण आपले प्रत्येक प्रभागनिहाय टीम गठीत केली होती. या टीममध्ये इंजिनियर होते आणि त्याच्यासोबत इतर आपले झोन स्तराचे अधिकारी लोक होते. यांनी प्रत्यक्ष पाहणी करून आपल्याकडे जेवढी ॲप्लिकेशन प्राप्त होती, जवळपास नाईन फिफ्टी आपल्याकडे अर्ज प्राप्त होते. प्रत्येक ॲप्लिकेशनची अर्जदार सोबत प्रत्यक्ष पाहणी करून चेक केलेला आहे आणि जिथे जिथे ॲक्च्युअल त्रुटी आढळल्यास आली तर ते आपल्या स्तरावर त्याचं निवारण करण्यात आलेलं आहे. ठिकाण आणि टीम पूर्णपणे निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर आपली आर ओ मार्फत आता कारवाई सुरू आहे. जी आतापर्यंत आमची कारवाई होती, आता ही पूर्ण कारवाई आर ओ मार्फत आपले आपले क्षेत्रातची कारवाई पूर्ण सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपली अंदाजे मतदान केंद्राची जी संख्या आहे ती जवळपास seven hundred and ninety seven अशी आहे. साधारणतः आठशे पकडून आपण एक मतदार सेंटर घेतला आहे. तर ही जे मतदार केंद्र आपले फायनल करण्याची जे अंतिम तारीख आहे ते वीस तारीख आहे. आपले जवळपास झाले आहे मतदार केंद्र फायनल, परंतु फायनल त्याचे व्हेरिफिकेशन होत आहे आणि लगेच ती यादी पण प्रसिद्ध होऊन जाईल. आणि एकदा आपले मतदार केंद्र जर फायनल झाले त्याच्यानंतर आपली मतदार केंद्र निहाय जे मतदार यादी आहे त्याचं विभाजन करून त्या त्या सेंटरच्या बाहेर त्याचा फलक होणार आहे. त्याच्यानंतर एकूण जसे मी आपल्याला सांगितले मतदार केंद्र सेवन नाईन सेवन आणि आपले शहराचे एकूण मतदार जर बघितले तर six lakh seventy seven thousand one eighty असे आहे. Six lakh seventy seven thousand one eighty, ज्यापैकी तीन लाख थर्टी नाईन थाउजंड एकूण फिगर आम्ही तुम्हाला पूर्ण ही वोट प्रदान करणार आहे. तर पुरुष आणि महिलाची संख्या जवळपास एकसारखी आहे, दोन हजारचा फरक आहे त्यामध्ये. आणि इतर कॅटेगरी जे आहे ते असे आपल्याकडे सिक्स्टी एट आहे थर्ड कॅटेगरीमध्ये. आता याच्यानंतर आपला महानगरपालिका निवडणूकसाठी लागणारे जे कर्मचारी आहे याची मोठी संख्या हंड्रेड असे आपण लोकांना घेणार आहे. यामध्ये इतर शासकीय कार्यालयातील पण लोक समावेश राहणार आहे, वाहन पण समावेश राहणार आहे. पूर्ण महानगरपालिका निवडणूकची प्रक्रिया आयुक्त महानगरपालिकाची अंतर्गत होत असल्यामुळे या रेक्विजिशनिंगचा अधिकार अधिग्रहित अधिग्रहित करण्याचा अधिकार महानगरपालिका आयुक्ताचा आहे. त्याचप्रमाणे आपण कारवाई करत आहोत. त्याच्यानंतर जर आपण आचारसंहिताबद्दल विचारला तर आपल्या शहरामध्ये स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम ज्याला एस एस टी बोलतोय ते Field surveillance team F S T, जे फिरती सर्वेलन्स टीम असते ती आणि व्हिडिओ सर्वेलन्स टीम, अशी सगळी टीम आपण आज त्याच्या ऑर्डर काढणार आहात. या टीममध्ये पोलीस विभागाचा पण समावेश राहणार आहे आणि या टीम पूर्ण जे आपली इलेक्शनची वेळीची कारवाई असते, कोणती प्रकारची सस्पिशियस ॲक्टिव्हिटी, वाहनची चेकिंग, मुवमेंटची चेकिंग करणे आणि आचारसंहिताची व्हायोलेशनवर ॲक्शन घेणे याबद्दल कारवाई करणार आहे ही सगळी टीम. आपण प्रत्येक आर ओला एक एस एस टी टीम, एक एफ एस टी टीम अशी दिली आहे आणि त्याच्यासोबत एक आपल्याकडे जे टीम आहे फील्ड टीम ते हेडक्वार्टरला राहणार आहे माझे कडे आणि डेप्युटी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर यांचे नियंत्रणमध्ये. तर आम्हाला कुठेतरी थेट पाठवायचे तर आम्ही पण पाठवू शकते, असे आपण नियोजन याचं केलं आहे. परंतु ही सध्याची फिगर आहे, जर गरज वाटली तर आपण इन्क्रीज पण करणार आहे. जे एफ एस टी टीम आहे, फील्ड सर्वेलन्स टीम, स्टॅटिक आणि फील्ड. स्टॅटिक म्हणजे एक ठिकाणला ते स्थिर राहतोय, फील्ड आहे ते फिरती टीम आहे. दोघेही जे टीम आहे यांचे आदेश चोवीस तासासाठी चालू राहणार आहे. आठ आठ तासाची शिफ्टमध्ये इथे आपण आपले कर्मचारीला लावणार आहे. त्याच्यानंतर अपलोड झाली आहे आणि ते फायनल आता करण्यात आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपला महानगरपालिका जे निवडणूक आहे याच्यासाठी एकूण प्रभाग बावीस आहे आणि टोटल एटी सेवन सदस्य आहे. यामध्ये प्रत्येक प्रभाग चार सदस्य आहे. प्रभाग क्रमांक नऊ Wadali S R P F जे आहे ते तीन सदस्य प्रभाग असा ठेवला आहे. त्याच्यानंतर यामध्ये जर रिझर्वेशनबद्दल विचारला तर अनुसूचित जातीची एकूण पंधरा अशी सीट्स आहे, त्यापैकी आठ महिला, अनुसूचित जमातीसाठी दोन, त्यापैकी एक महिला, ओबीसी रिझर्वेशनसाठी टोटल ट्वेंटी थ्री अशी सीट्स, त्यापैकी बारा महिला, सर्वसाधारण फॉर्टी सेवन सीट्स, त्यापैकी तेवीस महिला असा आहे. या रिझर्वेशनची पूर्ण प्रक्रिया आपले सर्वांच्या समोर इथे आपले महानगरपालिकाच्या हॉलला घेण्यात आलेली आहे आणि ते पण निश्चित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपला जे बावीस प्रभाग आहे या बावीस प्रभागाला आपण सात रिटर्निंग ऑफिसरच्या अंतर्गत वाटप केले आहे. ही सात आपले जे प्रभाग आहे ते नंबर एक जे आहे त्यामध्ये प्रभाग एक, दोन आणि पाच आहे.
नंबर दोन आहे त्यामध्ये प्रभाग तीन, चार आणि सात आहे. नंबर तीन आहे त्यामध्ये अकरा, बारा, अठरा आहे. नंबर चार आहे त्यामध्ये आठ, नऊ, दहा आहे. नंबर पाच मध्ये सहा, तेरा आणि सतरा आहे. नंबर सहा मध्ये चौदा, पंधरा आणि सोळा आहे आणि नंबर सात मध्ये एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असे विभाजन करण्यात आला आहे. म्हणून प्रत्येक झोन रिटर्निंग ऑफिसरकडे साधारणतः तीन प्रभाग आहे, परंतु बडनेरा जे आपला झोन आहे त्यामध्ये चार प्रभागाचा समावेश आहे. या सगळे आपला जे झोन आहे, जे सात आपण वाटप केलेले झोन आहे, या प्रत्येक झोनमध्ये एक रिटर्निंग ऑफिसर जे उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी आहे, जे आम्हाला विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत जे अधिकारी भेटले आहे, ऐसे आपल्याकडे इथे आठ उपजिल्हाधिकारी संवर्गाचे अधिकारी आलेले आहे. त्यापैकी सात रिटर्निंग ऑफिसर आणि एक आपले आचार आदर्श संहिता म्हणजे आदर्श आचारसंहिता आहे त्याचे नोडल प्रमुख असे आपण ठेवले आहे. असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर राहणार आहे. असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर एक जे आहे ते तहसीलदार दर्जाचे अधिकारी आहे. हे पण आपला सात आम्हाला असे ए आर ओ वन भेटले आहे विभागीय आयुक्त कार्यालयाकडून. आणि आपलं जे ए आर ओ दोन आणि तीन आहे, दोन मध्ये साधारणतः आपले जे मनपाचे सहाय्यक आयुक्त आहे त्यांना घेतलं आहे आणि तीन मध्ये आपले इंजिनियर सहाय्यक डेप्युटी इंजिनियरला घेतला आहे. अशी आपली कारवाई झाली आहे. या सात झोन ऑफिसेस बद्दल पण मी आपला सांगते. जे झोन क्रमांक एक आहे त्यामध्ये आपला रामपुरी कॅम्पचं ऑफिस राहील, मनपा झोन ऑफिस रामपुरी कॅम्प. जे झोन क्रमांक दोन आहे तिथे नवीन तहसील कार्यालय ते राहणार आहे रिटर्निंग ऑफिस. तीन साठी आपला राजापेठ झोन ऑफिस राहणार आहे. चार साठी आपला दस्तूर नगर झोन ऑफिस राहणार आहे. पाच साठी आपला महानगरपालिका शिक्षण विभाग अंबापेठ राहणार आहे. सहा साठी आपला जुना तहसील कार्यालय हे राहणार आहे. आणि शेवट बडनेरा एरियासाठी बडनेराचा जे झोन ऑफिस आहे ते राहणार आहे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.